नमस्कार, मी सोनाली, Sonalis Rasoi and Vlogमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझे असेच व्हिडिओ येत येत राहणार आहे.
आणि ते तुम्ही नक्की पहा. तर खूप छान असं वारा सुटलेला आहे आणि पावसाचं वातावरण आहे. हे पहा, खूप वारा म्हणजे खूप वादळ सुटलेलं आहे. मागच्या वर्षी पाऊस पडला नव्हता, त्यामुळे ह्या वर्षी लवकरच पाऊस चालू झालेला आहे. आणि मी ईश्वरास प्रार्थना करते की चांगला मोठा पाऊस पडू दे, जिथं पाऊस झाला नाही तिथं चांगला पाऊस पडू दे, बळीराजा सुखी असू दे. आणि नाही का, मी माझी भगवंताला एवढी म्हणजे ईश्वरचरणी प्रार्थना करते, चांगला पाऊस पडू दे, लोकांच्या रानांमध्ये चांगलं धान्य पिकू दे. आणि मला एवढं सांगायचं आहे की मनुष्य जन्म आहे, एकमेकीला मदत करा, एकमेकीला सुख द्या, एकमेकीचं टेन्शन म्हणजे एकमेकीचं टेन्शन दूर करा, एकमेकीला साथ द्या, घासातला घास द्या. परत जे खूप गरीब आहे, खरंच जे की गरीब आहे त्यांना पैशाची मदत करा. माझं एवढंच सांगणं आहे, कारण की हे आयुष्य आपलं किती आहे हे आपल्याला माहीत नाही. त्यामुळे आपलं जोपर्यंत आयुष्य आहे तोपर्यंत एकमेकीला मदत करणे हेच आपलं कर्तव्य पार पाडत राहणे. तर आता मोठा वारा सुटलेला आहे.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर आपल्याला जर आयुष्यात सुखी राहायचं असेल तर अन्नदान करा, कपडा दान करा आणि पैसा तर दान केलाच पाहिजे. पैशाने सगळ्याच गोष्टी विकत नाही घेता येत, त्यामुळे अन्नदान हे नक्की करत जा, घासातला घास देत जा आणि सगळे आनंदी राहा. घरामध्ये भांडण तंटा करू नका, जमिनीवरनं वाद करू नका. सख्या भावाची सुद्धा आपल्याला जाणीव ठेवा, त्यांनी किती मदत केली आहे आपल्यासाठी, आपल्या आईने आपल्यासाठी किती केलं आहे, आपल्या बहिणीने आपल्यासाठी किती केलेलं आहे. आणि माझं एवढंच म्हणणं आहे, बहिणींनी तर शक्यतो शेतीमध्ये हिस्सा मागू नका, कारण की ज्याने आपल्याला जन्म दिला आहे त्यांनी काही का होईना आपल्याला पोटापुरतं दिलेलं आहे. त्यानुसारच आपण जे जे आपल्या नशिबात आहे तेवढंच घ्या, जास्तची अपेक्षा करू नका. भावाला सुखी खाऊ द्या, आपण सुखी राहा, आईला पण जपा, भावाला पण जपा, आनंदी वातावरण जगा, ज्याने सगळी सुखी होतील. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी.